नमस्कार. श्री स्वामी समर्थ भक्त परीक्षेची अद्भुत कथा. प्राचीन काळापासून भारतभूमीवर अनेक संत, सिद्ध, योगी अवतरले, पण त्यांच्यात एक दिव्य तेज असणारे, परमात्माचे तत्वाचे प्रतीक, करुणेने ओथंबलेले व्यक्तिमत्व म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. अक्कलकोटच्या भूमीवर त्यांनी दशकानुदशक निवास केला. भूतदयेने अनंताच्या दुःखाचा भार उचलला. त्यांच्याकडे कोणी नाही अशा लेकरांसाठी तेच आधार, निराधारांना आसरा आणि संकटात अडकलेल्या प्रत्येक जीवाला धीर देणारा हात. स्वामींच्या दर्शनाने अनेकांचे जीवन पालटले. त्यांच्या एक स्मिताने कित्येक जणांचे पाप धुवून गेली. एक शब्द, एक आशीर्वाद आणि माणसाच्या नशिबाची दिशा बदलून जायची. अशा या परब्रह्मस्वरूप स्वामी समर्थांचे महात्म्य अनुभवले ते एक सामान्य, गरीब व भक्तिभावाने भारलेला नामदेव नावाचा माणूस. त्याच्या जगण्यात पैसा नव्हता, सुविधा नव्हत्या, परंतु त्याच्या मनात होती अमर्याद श्रद्धा, अढळ विश्वास आणि स्वामीवरील अनंत प्रेम. ही कथा त्याच भक्ताची, त्याच परीक्षेची आणि स्वामी कृपेने झालेल्या परिवर्तनाची आहे. प्रत्येक भक्ताने मनापासून ऐकावी अशी प्रेरणादायी, भक्ती भाव जागवणारी ही घटना, ही जी आपल्याला शिकवते की स्वामी भक्ताला कधीच सोडत नाही आणि भक्ताचा हात एकदा त्यांनी धरला की त्याला अंधारात कधीच पडू देत नाहीत. अक्कलकोटच्या वाळवंटासारख्या कोरड्या प्रदेशात एक साधा, गरीब पण परमार्थी माणूस राहत होता. नामदेव रोज सकाळी एकच मंत्र त्याच्या हृदयात घोळत असे, श्री स्वामी समर्थ. त्यांच्या स्वामीवर अपार प्रेम, अपार विश्वास. जे काही मिळेल ते स्वामींना अर्पण करूनच तो दिवसाची सुरुवात करी. नामदेवाला एकच दुःख होतं, त्याच्या घरी अन्नाची, पैशाची, सुखाची कमतरता होती. पण मन मात्र प्रसन्न होतं. सर्व स्वामींची इच्छा असं म्हणत तो समाधानी राहत असे. गावातील काही लोक त्यांची थट्टा करत, तुझा स्वामी कुठे आहे? तुझं काही का बघत नाही? पण त्याच्या श्रद्धेत कधीही कमी पडत नसे. एके दिवशी उन्हाने तापलेल्या दुपारी त्या रस्त्यावर एक वृद्ध माणूस चालून येत होता. अंगावर फाटकी वस्त्र, डोक्यावर जटा, हातात एक लहानशी कमंडलू. त्याचे पाऊल जणू जमिनीला न स्पर्शणारे. गावातील लोकांना तो एक साधा भिकारी वाटला, परंतु नामदेवाला मात्र त्याच्यात काहीतरी वेगळं जाणवलं. वृद्धाने नामदेवाच्या झोपडीसमोर येऊन आवाज दिला, अन्न आहे का? थकलो आहे, भुकेने जीव कासावीस होतो आहे. नामदेवाने क्षणाचाही विलंब न करता घरातले शेवटचे उरलेले भाकरी, तांदूळ त्याला दिले. बाबा, थोडकंच आहे पण प्रेम आहे, असं म्हणत त्याने वृद्धाला बसवून जेवायला घातलं. वृद्धाने खाऊन हात पुसले आणि धीम्या आवाजात म्हणाला, नामदेवा, तुझा विश्वास अगाध आहे. स्वामीवरची तुझी भक्ती खरी आहे. नामदेव दचकला. बाबा, तुम्ही माझं नाव कसं ओळखलं? वृद्धाने फक्त मंद स्मित केलं आणि म्हणाला, ज्याचं रक्षण करतो त्याचं नाव आम्हाला माहीत असतंच.
क्षणात मंद वाऱ्याची झुळूक आली आणि ते वृद्ध व्यक्तिमत्व प्रकाशमय स्वरूपात परिवर्तित होऊ लागले. झोपडीतील वातावरण दिव्य सुगंधाने भरून गेले. नामदेव नम्रतेने खाली बसला. तेच होते अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी म्हणाले, लोकांनी कितीही हसले तरी तू श्रद्धा धरलीस, दान दिलंस, मन दिलंस. आता पाहू, तुझ्या घरात कधीही अन्न कमी पडणार नाही. तुझ्या दारी सुख समाधान येईल, पण मनाचं दान कधीही सोडू नकोस. नामदेवाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. स्वामींनी हात उचलून आशीर्वाद दिला. क्षमे, सुरक्षा, कल्याण. क्षणातच स्वामींचे रूप अदृश्य झालं. त्या दिवसानंतर नामदेवाचं जीवन बदललं. त्याच्या शेतात पीक भरभरून यायला लागली. त्याच्या घरातून भूक, दुःख, अभाव नाहीसे झाले आणि त्याची कथा गावोगावी पसरली. लोक म्हणू लागले, ज्याचं हृदय स्वामीवर प्रेमाने झुकतं त्याचं नशीब स्वामी उचलून घेतात. नामदेव मात्र नेहमी म्हणायचा, माझं काही नाही, सर्व काही स्वामींचं, समर्थांचं आहे. नामदेवाच्या झोपडीत स्वामी समर्थांचे तेज रूप क्षणात अदृश्य झाले, परंतु त्या क्षणाचा प्रकाश त्याच्या आयुष्यभराचे अंधार पुसून गेला. त्या दिवशी फक्त झोपडी उजळली नाही, तर नामदेवाचे नशीब उजळले. मनातील भीती गेली, अभाव नाहीसे झाले आणि सुखाची पहाट उगवू लागली. स्वामी समर्थांनी दिलेला आशीर्वाद सत्य ठरला. त्याच्या घरात कधीही अन्न कमी पडले नाही. त्याच्या शेतातून धान्य ओसंडून वाहू लागले आणि त्याच्या मनात फुगलेल्या भक्तीने अनेकांना प्रेरणा दिली. गावातील लोक ज्यांनी त्यांची थट्टा केली होती तेच आता म्हणू लागले, अरे, स्वामी समर्थांच्या भक्ताचा मार्ग साधा असला तरी त्यांची पावलं नेहमीच कृपेच्या प्रकाशात चालतात. नामदेव मात्र नम्र राहिला. तो नेहमी हसून म्हणायचा, ही माझी कमाई नाही, ही स्वामी समर्थांची कृपा आहे. तो जेव्हा येतो तेव्हा अंधार संपतो, तो जेव्हा स्पर्श करतो तेव्हा नशीब बदलते. कथेचा शेवट आपल्याला एकच संदेश देतो: श्रद्धा जिथे खरी असते तिथे चमत्कार घडतात. दान जिथे निष्काम असते तिथे देव स्वतः येतो आणि जे मन स्वामीमध्ये विलीन झालंय त्यांचं रक्षण स्वामी स्वतः करतात. शेवटी एकच वाक्य, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. क्षमे, सुरक्षा, कल्याण. जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आणखीन अशाच भक्तिमय कथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांची कृपा सदैव तुमच्यावर राहो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.